मंडळी नमस् हाय मंडळी नमस्कार. S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आमच्या मनात आलं भेळ करूया. तर ती कुठली भेळ करायची, वेगळी पद्धतीची का करायची का, तर असं ठरलं आमचं. आणि आता क ठरलं वेगळ्या पद्धतीचीच करायची. तर ते आता वेगळी पद्धत कुठली आहे, कसली वेगळी वेगळी भेळ आहे ती आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर मग चला, त्यासाठी लागणारं साहित्य वगैरे आपण आता बघूया. हे पहा, हे मोड आलेले कुळीथ आहेत, कुळीथ. तर ते आम्ही शिज आता आम्ही ते शिजवून घेणार आहोत. चांगले मीठ टाकणार त्याच्यात आणि ते शिजवून घेतो. आणि त्याच्यानंतरची कृती काय आहे ती ती आम्ही तुम्हाला सांगतो. आपण भेटू हे कुळीथ शिजवून झाल्यावरती. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग भेटू आपण कुळीथ शिजल्यावर. तर मंडळी, हे कुळीथ शिजवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे, हो ना, मीठ टाकलं आहे. आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे कांदा, मिरची, टोमॅटो.
टॅमॅटो.
टोमॅटो साधारण दोन घेतलेत, कांदे दोन बारीक चिरून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतले आणि एक आंबटपणा येण्यासाठी लिंबू घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिंचेचा कोळ पाणी घेऊ शकता. आणि त्याच्यात एक्स्ट्रा आम्ही फरसाण घेतलेला आहे.
भेल बोलल्यावर प- फरसाण लागतं.
भेळ म्हटल्यावरती फरसाणी आपल्याला लागतेच. तर चला आपण आता कृती करून घेऊ. तर सर्वप्रथम आपण
कुळीथ घेतलेले आहेत, कुळीथ तर घेतलेलेच आहेत. नाही एकदम तुकडे तुकडे घेतलेत का?
आता त्याच्यात
नाही टाकते ना.
आता आपण कांदा टाकूया. आणि आता कोथिंबीर, टोमॅटो टाकू. टोमॅटो टाकू टाकला. आता त्याच्यात मिरच्या टाकूया.
मिरची मिरची कोथिंबीर एकत्र टाकते.
या बघा, आणि ह्या ज्या जमल्यात ना त्या काय भेळीसाठी जमलेल्या नाही आहेत, त्या फरसाणासाठी जमलेल्या आहेत. बघा कशा हलायला मागत नाही आहेत. एक इकडे आहे बघा, हे बघा.
हे बस खाणं चालूच आहे.
हां, तरी खाणं चालूच आहे. त्यांना आधी घालून मोकळे झालं तरी त्यांना ते फरसाण हवं आहे. म्हणजे एवढ्या फरसाणासाठी हावऱ्या आहेत. किती बघा बसून राहिल्यात अगदी. ही मोठी, हिच्या पोरी या आणि तिच्या नाती या. ही नात हिची
आमच्या पत पंती झाल्यात त्या.
पंती झाल्यात. <laughs> त्यांना घातलंय. आपल्याला जसं लागेल फरसाण तसंच तेवढंच घालायचं आहे.
लिंब कापून ठेवायला पाहिजे होतं.
आता आपण त्याच्यात थोडंसं वरून मीठ टाकूया परत, कमी पडलं असेल तर. बस, जास्त पण नको, नाही तर खारट होईल.
लिंब पिला तुम्ही.
आता आपण ह्याच्यावरती हे बघा, मी अर्धा लिंबू घेतलं आहे. तुम्हाला त्याच्याकडे जर चिंचेचा कोळ तुम्ही त्याच्यावरती टाकू शकता. आंबट आवडीवरती आहे तुमच्या, तुमच्या आवडीनिवडीवरती आहे.
आवडीवर, आवडी निवडीवर आहे.
तुम्हाला जर ह्याची ओ ओली भेळ जर हवी असेल तरीसुद्धा तुम्ही ती चिंचेचा कोळ म्हणजे की चिंचेचं पाणी टाकून तुम्ही ते करू शकता.
लिंब टाकते, तोंडाला पाणी सुटलं.
लिंबाचा ना,
<laughs>
लिंबाने तोंडाला पाणी सुटलंय वहिनीच्या.
आता मिक्स करते सगळं.
आता सगळं मिक्स करूया. ते नाही चालणार, त्यातलं आहे ना ते खाणारच नाही अजिबात. ही बघ, हिला सगळं द्या, हे खा. टाक मला वाटतं अजून फरसाण. तर मंडळी, ही वेगळ्या पद प्रकारचीच भेळ आहे, पण नेहमी आपण कुरमुरे वगैरे टाकून फरसाण टाकून वगैरे अशी आपण भेळ करत असतो, पण आज आम्ही ही जरा वेगळ्या पद्धतीची केली. बघूया म्हटलं कशी लागते ती. मजा.
सगळीकडे दाखवायचे ना.
हो हां, ही बघा, मध्येच पाऊस चालू आहे.
मध्येच पाऊस पडतोय, टिप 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 चालूच आहे. आवाज पण येत असेल तुम्हाला.
अभी नहीं मिलेगा, हाँ अभी जाओ, अभी जाओ, अभी नहीं मिलेगा.
बस ना.
बस.
खाताना दाखवायचे ना तुम्हाला. चमचा घे, मी चमचा नाही घेत.
तर मंडळी आता त्याची आम्ही चव घेऊन बघतो. तुम्हाला हवे का? देऊ का थोडी? या हो,
चमचा चमचा रिकामा चमचा कुठे दाखवता तुम्ही?
रिकामा नाही, या घ्या. ही बघा, ही बघा, हवे का? बघितलीत? देऊ नको? खा, काय होत नाही, मस्त लागते, खा. आता मी खाऊन दाखवतो
एकदम मस्त झाले,
कसे झाले.
एकदम छान झाले, उत्कृष्ट झालेले.
मस्त झाली, जमली ना?
हां,
तर मंडळी अशीच तुम्ही करून बघा आणि कशी झाली ती आम्हाला सांगा, कारण हे आमचा नवीनच प्रयोग आहे. आम्ही दरवेळेला अधूनमधून असा वेगवेगळे प्रयोग करत असतो, ते तुम्हाला माहितीच आहेत. पदार्थामध्ये तर आम्ही करतच असतो. तर आमचे शॉर्ट व्हिडिओ पण तुम्हाला आवडत असतील तर त्याच त्याच्यावर पण लाईक करा. जास्त तुम्ही मोठे व्हिडिओ पाहत जा, जेणेकरून आमचे वॉच टाईम पण वाढेल. आणि तुमच्या दादाचा दादा वहिनीचा चॅनेल आहे तो लवकरात लवकर पुढे जाईल. तर मग आजच्या आजच्या व्हिडिओला आपण इथेच सांगता करू. चला तर मग बाय बाय.
Bye bye.
तर मग असंच हसत राहा, खेळत राहा आणि नवीन नवीन पदार्थ खात राहा, मजाक मस्ती करत राहा.
मजाक मस्ती.
पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.